काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
दिवाळं निघालेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या. गेटवे ऑफ इंडियाला पुतळा नाही आहे, तिथे गिरगाव चौपाटीवर लोकमान्य टिळकांचा पुतळा नाही आहे, प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे, कुठे पुतळा नाही आहे? कोल्हापूरला शाहू महाराजांनी उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे. 100 ताशी 120 किलोमीटर वेगानं जे वारे वाहिले त्याला सुद्धा ते पुतळे अजिबात टस किंमत झाले नाहीत. हा कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला पुतळा दिला होता? 45 किलोमीटर कधी सांगायचं वादळ होतं म्हणून तो पुतळा पडला, कधी म्हणायचं ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही, नेव्हीनं तो पुतळा उभा केला, कधी म्हणायचं त्याच्याशी महाराष्ट्र सरकारचा संबंध नाही. महाराष्ट्र सरकारचा संबंध नाही तर तिथल्या आजूबाजूच्या सुशोभीकरणाकरता महाराष्ट्र सरकारनं 2 कोटी 40 लाख रुपये का खर्च केले? त्याच्याशी जर संबंध नाही तर महाराष्ट्रातल्याच माणसाला हा पुतळा बनवण्याकरता म्हणून 2 कोटी आणि 50 लाख रुपये दिले, ते का दिले? ज्याला दिले त्याची पात्रता तपासली होती का? त्याचा अनुभव बघितला होता का? तो कोणाच्या जवळचा होता? प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार करायचा. अरे महाराजांचं नाव घेता आणि त्यांच्या कामामध्ये भ्रष्टाचार करता आणि वरती 45 किलोमीटर, ते समुद्राच्या ठिकाणी 45 किलोमीटर वेगानं वारा व्हायला म्हणजे फार मोठा व्हायला की काय? 2009चं भयानक वादळ किती किती किलोमीटरनी ताशी होतं, त्याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या अकलेचं दिवाळं निघालेलं आहे. असं आहे की आपल्याला आठवत असेल, 2.25-2.5 वर्षापूर्वी 50-50 खोके घेऊन काही आमदार हे आदरणीय उद्धव साहेबांना सोडून त्यांनी गद्दार गटामध्ये प्रवेश केला.
आणि उरलेले आमच्यासारख्या 16 आमदार जे शिल्लक राहिले होते त्यांनी देखील गद्दार गटामध्ये प्रवेश करावा याकरता नाना तऱ्हेचे अमिष आणि हे जे जे अमिषांना बळी पडले नाहीत त्यांना शासकीय या ज्या काही संस्था असतात त्यांच्यामार्फत त्रास देण्याचं काम सुरू होतं. आणि त्यातलाच एक त्रास आमचे विधिमंडळातील सहकारी वैभव नाईक यांची ACBची चौकशी लावली गेली होती आणि ही चौकशी चुकीची होती, अन्यायकारक होती, त्यांच्यावर पक्ष बदलावा म्हणून दबाव आणणारी होती. याच्या निषेधार्थ आम्ही एक मोर्चा या ठिकाणी काढला होता आणि त्या मोर्चामध्ये मी एक सहकारी म्हणून त्यांचा सहभागी होतो. माझ्यासारखे अनेक आमचे सहकारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि म्हणून त्या सर्वांना त्यावेळेला आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, एक मोर्चा काढला म्हणून. आणि त्या संदर्भातला बाकी आम्ही ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या पूर्ण केल्या होत्या, परंतु आणखीन एक कोर्टामध्ये येऊन जामीन देण्याचं काम करायचं होतं, ती आज तारीख होती, त्याच्याकरता मी या ठिकाणी आलो होतो.
साहेब, तुम्ही राजकोट दौरा,
दौरा करून मालवणला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाला, आज आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा सन्मान, महाराष्ट्राची प्रतिभा आणि महाराष्ट्राचं शौर्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं संपूर्ण जग अनुभवतंय. आज छत्रपती शिवाजी महाराज आपल्यामध्ये 400 वर्षापूर्वी जरी निघून गेले असले तरीसुद्धा ते शौर्य संपूर्ण जग अनुभवतंय. ते शौर्य नाकारत्या सरकारच्यामुळं आज त्या ठिकाणी मातीमध्ये मातीमोल झालं आणि त्याचा निषेध म्हणून, वेदना म्हणून, दुःख म्हणून त्या जागेवर मी जाणार आहे.
साहेब, 2 ते 3 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक लागणार आहे. काय सांगाल, महाविकास आघाडी कशा प्रकारे पुन्हा एकदा सत्ता स्थापन केले?
असं आहे की संपूर्ण राज्यामध्ये आपण बघतात, परवांची झालेली बदलापूरची घटना असेल, काल रात्री झालेला पुण्यामधला खून असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे शिल्प किंवा जो पुतळा या ठिकाणी मातीमोल झाला, असे अनेक घटना या सरकारच्या कालखंडामध्ये होत आहेत. परवांच्या 15 ऑगस्टच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते झेंडा फडकायलाच तयार नाही, ध्वजारोहण व्हायलाच तयार नाही. याचा अर्थ नियतीनं संकेत दिलेले आहेत, हे सरकार पुढच्या वर्षी अस्तित्वात राहता कामा नये आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणावं अशाच प्रकारचा संकल्प केलेला आहे. तसेच संकेत आहेत आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार जनता या महाराष्ट्रामध्ये बसवेल.
साहेब, शेवटचा प्रश्न, राजकोटवर त्यानंतर एक राडा झाला होता, याकडे कसं पाहता आपण?
मी त्या दिवशीच सांगितलं होतं की याच तुमच्या सिंधुदुर्गातले एक नेते त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या समोर त्यांनी सांगितलं होतं, भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही दारू धंदेवाले, मटके धंदेवाले, भ्रष्टाचार करणारे, 2 नंबरचे धंदे करणारे अशा प्रकारची सगळ्यात महाराष्ट्रातली भ्रष्ट पार्टी आहे आणि गुंड पार्टी आहे. आणि त्या नेत्यांचे उद्गार परवांच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी कोसळला तिथं त्यांनी वास्तविक आत्मक्लेश करायला हवा होता. तिथे वास्तविक त्यांनी मानाखाली घालून छत्रपतींना सांगायला होतं की महाराज आम्हाला माफ करा. त्याच्याऐवजी भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा द्वेष करणारी पार्टी आहे, हे परवांच्या झालेल्या राड्यातून स्पष्ट झालं. आणि हे भारतीय जनता पार्टीच्या वर्तनाशी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीशी सुसंगत अशा पद्धतीने त्यांनी ही कृती केली.
पंतप्रधान मोदींनी या घटनेनंतर माफी मागितली काही दिवसांपूर्वी, कसं पाहता?
असं आहे की ज्या वेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची वक्तव्य काय होती, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वक्तव्य काय होती, या जिल्ह्याचे एक नेते शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची वक्तव्य काय होती. त्यामुळं ज्या वेळेला महाराष्ट्रातून आणि देशातून निषेधाचा, तिरस्काराचा आणि भारतीय जनता पार्टीच्या भ्रष्टाचारी कारभाराचा ज्या वेळेला संपूर्ण बाजून निषेधाचा आगडोंब उसळला, 50-50, 60-60, 70-70, 90-90 वर्षापूर्वी उभे केलेले पुतळे आजही मोठ्या स्वाभिमानानं, सन्मानानं, ताटमानेनं, वारा वादळ, तिथं फयांसारखं वादळ, भूकंप या कशालाही भीक न घालता ताटमानेनं उभे आहेत. आणि 8 महिन्यापूर्वी केवळ निवडणुकीकरता लोकांची मतं मिळण्याकरता उभा केलेला छत्रपतींचा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये जमीनदोस्त होतो. आणि म्हणून देशातून धिक्कार झाल्यामुळं केवळ आणि केवळ देशाच्या पंतप्रधानांनी दिखाव्याकरता ती मागितलेली माफी आहे, मनापासून मागितलेली माफी नाही. आणि जर मनापासून मागितलेली माफी असती तर त्यांचे चेले चपाटे आजही ज्या पद्धतीने बोलतात ते बोलले नसते.
धन्यवाद सर.
धन्यवाद.